कसाब समोर, आम्ही थोडे सरलो माग मोर, पाठीवर काट्याचा मार, काठी फोडतो नाही सुमार. कळपामध्ये गळा घालतात फास रे, आमचे फार हाल जीव होतो कासावीस रे. कसाब कळपातील गाई वासरे म्हणे कसाबाच्या हाती देऊन जाता कसे रे, प्राण वाचवा म्हणून तोंड पसरे, जीव दान द्यावे अशा वेळी नको दुसरे. कत्तलखान्याकडे गोशाळ्या म्हणजे कत्तलखान्याकडे गायी निघाल्यात, येण्या जाणाऱ्या लोकांच्याकडे बघून गायी काय म्हणतात, अरे तुमच्या पोटी मुले बाळे घरी आहेत बायका, त्यांचा जीव आमचा जीव दोन आहे का? आमची तुम्हाला दया येत नाही का? आमचा कळप मार्गाने जात नाही का? कोणी शेठ सावकार दयावंत पाहत नाही का? गायत्रीला जीवदान देत नाही का? त्याचा श्रेष्ठ नर जन्म सफल होत नाही का? गायी तरी गरीब जगतात, कधी कोणा त्रास देतात का हो दृष्ट हाती देतात? अशा परी गायी म्हणतात. जो खून करेल जगतात त्याला फाशी शिक्षा देतात, रोज लाखो गायरे मारतात, त्यांची दाद कोण घेतात? आमचा कळप ठेसणावर गेला खास रे, आगगाडी पाहून फार भय वाटत असे रे. कळपामधील गायी दरा दरा ओढती, कसाब काट्या हंतात फडाफडाती, एका डब्यामध्ये कोंडून सोडती, माट उडाली ऐका फोडती, सिटी वाजली आगगाडी खडखडती, डबा हलतो मग झाली गडबडती, एकमेकावर जाऊन पडती, छाती धडधडती, फार नडती, हंबरडे फोडती, चार दिवस उपाशी धडपडती. गाडी गेली थेट बोरी बंदरावरती, तेथील कसाबाने सौदा करून केली भरती, हजार पाचशे घा-, गायी घेऊन बरोबर ती नेऊन अंधार कोठडीत कोंडून घरी गेली ती. शेवट चौथ्या दिवशी लगबग करती, हजार पाचशे गायी त्वरित बाहेर काढली सर्व ती. आमचा प्राण घेण्यास तो घेतली सुरी ती, फार पातक पाहून कापत असे धरतरी ती. कसा प्राण घेईल की काय धन्याला शाप देईल की, त्याचा वंशाचा दिवा जाईल की, दुःख सर्वात होईल की, जो कसाबाला गाय देईल की तो नित्य निगोदाला जाईल की, पाप पुण्य काजव्यात तोल की, अरे मर्दा गोष्ट नव्हे हलकी. गायी विकणारा, विकत घेणारा, सहाय्य करणारा, मौस खाणारा सर्वच पडतील नरकी, भेद ज्ञान गुण आणावे तरकी. त्या गायीच्या अंगावर जितके केस रे तितके दिवस नरकामध्ये थोडे दुःख सोस रे. असा यज्ञ करणाऱ्याला पुढे फार वनवास रे. अशा परी कवी धर्मसागर सांगे उपदेश रे. कसा कळपातील गायी वासरे म्हणे कसाबाच्या हाती देऊन जाता कसे रे, प्राण वाचवा म्हणून तोंड पसरे, जीव दान द्यावे अशा वेळी नको दुसरे.
छान छान छान, खरंच छान. एक नंबर.
तर हे मी विद्यासागरासनी काल म्हणून दावलो. म्हणजे विद्यासागर महाराज परभणीला आलते ना पंचकल्याणला, मग रस्त्यातनं तिथनं निरोप आला की योग वीरसागर हे सगळे महाराज संघ आली, दीक्षा द्यायची होती उत्कृष्ट सागरासनी ती, आणि सगळी तयारी झाल्या.
हां हां.
आणि आता तब्येत बी त्यांची साथ देत नव्हती, आजारी पडले. तात्याबाई म्हणले आता काय काढू नका, तुमचं शर्ट जवळ आहे आणि तिथून रस्ता बघून आलोय, खराब आहे, येणार नाहीत महाराज, काय नाही. तिथं लोक येऊन थांबल्यात आणि तर आता काय करायचं, आमच्या तर सेंटरला पाय लागावा आमची इच्छा. सगळं लोकांनी आम्ही सांगितलं आचार्य एवढ्या जवळ गेला मग सेंटरला येणारच येणार. गावातली लोक म्हणायला लागले आता काय आमची पण सगळे कोण आचार्यांच्या पाशी पोचून पण देणार, तुम्ही काय तर कशी सांगशील. आणि मग काय झालं, आचार्य आहार करून येऊन बसले आणि तात्याबाई सगळेजण आहार करायला गेले. मग सचिन भैया होते गेवरायचे.
हम्म.
मग सचिन भैयाला म्हटलं जर आचार्य कसे जरा पद एक म्हणा म्हणा की त्याचं माहिती तुम्ही पद म्हणते ते. मग आचार्य नुसतं आहार करून बसले ते. मग आचार्य पैसे बसलो आणि सचिन नमस्कार शरीर आपण सेंटरला आपलं यावं काय आता बघ्या म्हटलं, भाव करू बघ्या. अहो असं असं म्हटलं इथं गोशाळा आहे कारण ध्यानात आलं की पद. आचार्य म्हटलं एक शांतीसागरांचे एक महाराज होऊन गेलेत धर्मसागर, आणि तिने एक असं अशी गोशाळेवरचं गाईवरचं पद म्हटले म्हणून म्हणून बरोबर पद म्हटल्यावर आचार्य म्हणले तोवर चंद्रपूर सागर आहार करून आले आपले खेमराणी साहेब.
हम्म.
आचार्य म्हणले अरे ये कलाकार है
<laughs>
भैया माईक माईक घ्या, माईक घ्या, ऐकू येत नाही.
इसका हिंदी करो. हाँ हाँ काय
माईक माईक माईक
माईक घ्या.
असं असं.
नाही, घुमायला लागलाय म्हणताना नको म्हणलं.
नाही, ते एकदा रेकॉर्ड व्हायला नाही, ते रेकॉर्ड व्हायला म्हणताना त्यांनी करायला.
माईक घुमते असं आहे, एवढ्याला आवाज येते की. हां तर आचार्य सिंह म्हणायला लागले म्हणजे हिंदी करो हिंदी करो इनका. ते काय अजून झालं नाही, पुन्हा काय आम्ही आम्ही इकडं आलो तिकडं झालो. पण आचार्य सिंह एवढ्या लवकर हे झालं. आचार्य सिंह म्हणजे का नाही भगवान महावीरांचं समोशरण आपल्याला बघायला मिळालं नाही, पण तीच प्रतिकृती मग पंचम कालात एवढं निकृष्ट दर्जाचं भाबरेट खाऊन म्हणजे सगळं काय एक सुद्धा नॅचरल नाही, सगळं हायब्रिड आहे.
हो. हो.
भाजी घ्यायला जावा, काय फळं घ्यायला जावा, सगळं अशा ह्याच्यात अशा दूषित ह्याच्यात तुम्ही एवढा चमत्कार करून दाखवायचं काय. नववी फक्त शिक्षण असून त्यांनी I S I झालेली सुद्धा लेवलची लोकांना त्यांनी दीक्षा ब्रह्मचर्य म्हणजे कसले ती मुखमाटी लिहिले, कसलं त्याच्यावर पीएच डी करतात, म्हणजे कुठलंही म्हणजे अनंत शक्ती आपल्यात लपलेली आहे. आत्म्यात केवल ज्ञान ही काय तर गोष्ट आहे, त्यांना बघितल्यावर आपल्याला वाटते म्हणजे खरं श्रद्धा बसत्या.
वाटतंय.
त्यांनी हे चमत्कार करून दाखवला. आपण भाग्यवान पुण्यवान की असल्या साधूंचं दर्शन करायला मिळालं, असल्यांचं हे करायला. तर भगवान महावीरांचं ते दुसरं रूप आहे. भगवान महावीर काय होऊन गेल्यात त्याच्या नवीन पिढीला आपण सांगितलं पाहिजे की भगवान महावीरांचा इतिहास लई मोठा आहे. अब्दुल कलाम राष्ट्रपती मुस्लिम असून त्यांच्या दिवाणमधला जर फोटो बघितला तुम्ही तर भगवान महावीरांचं का नाही मूर्ती त्यांच्या दिवाणमध्ये होती, मुस्लिम असून शास्त्रज्ञ होते.
हम्म. हम्म.
आणि ते बाहेर देशाचे राजे भेट म्हणजे प्रधानमंत्री भेटायला काय मिटिंग असेल, चर्चा असेल तर नाही, ती त्या महावीरांच्या समोर बसून करतात. ते फोटो आहेत आपल्याकडे. ते सगळं जपानचे याचे याचे तिथं सा पंतप्रधान बसलं, मिटिंग चालली काय करायला, फक्त एकच मूर्ती कुठल्या देवाचं ते ध्यान म्हणजे महावीरांच्यावर ते मुस्लिम असून त्यांची एवढं श्रद्धा.
हम्म. बघा.
आणि आपण का नाही जैन असून शांतीसागर अंतिम उपदेश सांगितले की जैन होऊन जैन धर्मावर विश्वास नाही, काय मुस्लिम अल्लाह आणि जैन
बाय.
हा. बरोबर.
त्याच्यात काय येईना
आपण म्हणतोय दर्शन पाठ रोज सगळेजण म्हणतात, नाही त्राता नाही त्राता जगत रे, वितरागा तो देवो न भूतो न.
येईना झालंय.
भविष्य.
पण देवळात बस मंदिरात आल्या आल्या ते वितराग सोडून का नाही सरागीर केली देवताला का नाही.
बरोबर.
मतदानला मात्र गेलं तर का नाही सगळे नाही हे तुम्हालाच देणार तुम्हालाच देणार. तिथं गेल्यावर ना देताय का सगळ्या, काय होते सगळ्यात गेलं तर मत ठरवलं काय होतच नाही.
बरोबर. खरं तर बाद होतं, बाद होतं, बाद होतं.
तसं का नाही तिथं कसं आपण लोक ह्याच्यामध्ये हे करतो तसं अध्यात्मामध्ये पण पक्क हे सम्यक दर्शन आहे. वितराग देवाचा न भूतो न भविष्यती. असं हे वितराग बाबा हे चमत्कार भगवान महावीर विद्यासागर हे सगळं जे हे आहे. तर भगवान महावीरांचं एक तुम्हाला पद म्हणतो कसं का नाही जुन्या काळातलं त्याचं कसं हे आहे, तुम्ही का नाही मागणं नुसतं ते द्रुपद आहे तेवढं म्हणायचं.
हा, चालतं.
मी असं केलं का नाही तुम्ही म्हणायचं.
हा.
हां काय तेवढं म्हणतो आणि मग तुमचा तुमचा कार्यक्रम चालू काय.
हा.
ते बोलो महावीर भगवान की जय. महावीरांचेच फोटो आहे दोन्ही. तर इथं महावीरांचं समोशन आलं म्हणताना मला तिकडं उप- झालं की महावीरांचं पद म्हणायचं.
बरोबर.
तर काय म्हणतो बघा, सोन्याचा दिनमान दिसला तशात, चंद्र उगवला राणी महालात, बिजलीच्या बत्तीचा लागे ना अंत, पाळणा ऐका देऊन चित्त जो बाळा. बिजलीच्या बत्तीचा लागे ना अंत, पाळणा ऐका देऊन चित्त. आला अच्युत्य स्वर्गावरून, आषाढ मास शुक्ल पक्ष धरून, माते गर्भामध्ये प्रवेश करून, नऊ मास दिन झाल्यावरून.
झालं.
माते गर्भामध्ये प्रवेश करून, नऊ मास दिन झाल्यावरून. त्रिशला माता रत्नाची खान, खाणीतून रत्न झाले निर्माण. चैत्र चैत्र शुक्ल पक्ष त्रयोदशी दिन, अवतरले महावीर स्वामी भगवान. चैत्र शुक्ल पक्ष त्रयोदशी दिन, अवतरले महावीर स्वामी भगवान. जन्मताच त्या वैरी अजंठा, धोका बैसला मोह करंटा, स्वर्ग लोकामध्ये वाजला घंटा, इंद्रायणी गाती कोकिळ कंठा.
स्वर्ग लोकामध्ये वाजला घंटा, इंद्रायणी गाती कोकिळ कंटा. बाळ जन्माची वार्ता कळली, इंद्र इंद्रायणी धावत आली. राणी महालामध्ये दाटण झाली, नाना रंगी गीत गाऊ लागली. राणी महालामध्ये दाटण झाली, नाना रंगी गीत गाऊ लागली. मोहिनी मंत्रे माता झोपेत पडे, मायावी बाळ एक घातले पुढे. हत्तीवर बाळ घेतले तातडे, गजे डुले पुढे नाद चौघडे. हत्तीवर बाळ घेतले तातडे, गजे डुले पुढे नाद चौघडे. बाळाला नेला हत्तीवरून, पांडुकशिलेवर भक्ती भावान. पूर्वेकडे मुख बाळाचे करून, परिब्रह्म बसविला धरून. जो पूर्वेकडे मुख बाळाचे करून, परिब्रह्म बसविला धरून. जो सोन्याचे कुंभ झळके दुरून, क्षीर समुद्र जल भरून. प्रक्षालन केले बाळावरून, माते पसी नेऊन घातला तोरेन. प्रक्षालन केले बाळावरून, माते पसी नेऊन घातला तोरेन. कुंडलपूर ते जन्मस्थान, सिद्धार्थ राजा महापुण्यवान. त्रिशला देवी इचे पासून अवतरला परिब्रह्म आपण. जो त्रिशला देवी इचे पासून अवतरला परिब्रह्म आपण. जो बाळ जन्म बाळ जन्मताच केला गजर, जिकडे तिकडे झाला आनंद थोर. रथावरून वाटी साखर, बंदी जना दिले सोडून पार.
जो जो रे जो जो.
रथावरून वाती साखर, बंदी जना दिले सोडून पार.
जो बाळा जो जो रे जो जो.
दौंडी दिली मग त्यांनी त्वरित, अठरा वाद्ये वाजे धुमधुमकारात. गुढ्या उभारल्या सर्व शहरात, नगरी व्यापली जय जयकारात.
जो बाळा जो जो रे जो जो.
गुढ्या उभारल्या सर्व शहरात, नगरी व्यापली जय जयकारात.
जो बाळा जो जो रे जो जो.
आम्रवृक्षाच्या आणूनी ढाळ्या, कोणी बांधितात मोत्याच्या जाळ्या. सडा सारवण घाली रांगोळ्या, नाना प्रकारे हिरव्या पिवळ्या.
जो बाळा जो जो रे जो जो.
सडा सारवण घाली रांगोळ्या, नाना प्रकारे हिरव्या पिवळ्या.
जो बाळा जो जो रे जो जो.
सोन्या रुपयाचा केला पाळणा, मोत्या कोळ्याचा वर खेळणा. पाळण्यात निजीविले बाळाला, नाना रंगी गीत गाती लालना.
जो बाळा जो जो रे जो जो.
सोन्याच्या ताटात मोती भरून, राणी मला आल्या तोरे करून. बाळाचे मुख पाहते परोपरीन, अभिमान सारा गेला हरून.
जो बाळा जो जो रे जो जो.
बाळाचे मुख पाहते परोपरीन, अभिमान सारा गेला हरून.
जो बाळा जो जो रे जो जो.
नगर नारी साऱ्या निघाल्या बाळ्या, वृद्ध कुमारिका सुवासिनी भोळ्या. जमल्या साऱ्या स्त्रिया गोऱ्या सावळ्या, एकेमेकीला मारी अरोळ्या.
जो बाळा जो जो रे जो जो.
जमल्या साऱ्या स्त्रिया गोऱ्या सावळ्या, एकेमेकीला मारी अरोळ्या.
जो बाळा जो जो रे जो जो.
नगर नारी साऱ्या आल्या मिळून, त्रिशला मातेच्या भोवती जुळून. काया वाचा मन शुद्ध सवळ्यान, ओटी भरतात मोत्या पवळ्यान.
जो जो रे जो जो.
पाळणा म्हणाल्यावर पाळण्यात घातल्यावर झोप येत, झोप यायला. ओटी भरतात मोत्या पवळ्यान. जो बाळा
जो जो रे जो जो.
अठरा दिवसाचा मजकूर झाला, बाराव्या दिवशी बारस केला. त्रिशला देवीने हुकूम केला, महावीर नाव ठेवीत याला.
जो बाळा जो जो रे
जय हो महावीर भगवान की जय. त्रिशला देवीने हुकुम केला, महावीर नाव ठेवी तयाला. जो बाळा तिसाव्या वर्षी हा, त्रिशला देवीने हुकुम केला. हा गेले. हा कुठं आले?
जरा बारा बारसं झालं.
हा बाराव्या दिवशी त्रिशला देवीने हुकुम केला, महावीर नाव ठेवी तयाला.
नाम नाम नामकरण झालं, नामकरण झालं.
जो बाळा चंद्रापरी बाळ वाढू लागला, सात आठ वर्षे झाली तयाला. गेले पाचव्या गुणस्थानाला, जपतसे बारा व्रत नेमाला.
जो बाळा जो जो रे जो जो.
गेले पाचव्या गुणस्थानाला, जपतसे बारा व्रत नेमाला.
जो बाळा जो जो रे जो जो.
तिसाव्या वर्षी तिसरा प्रकार झाले तयाला वैराग्य थोर. शुद्ध मार्गशीर्ष दशमीचा वार, परमहंस दीक्षा घेतली थोर.
जो बाळा जो जो रे जो जो.
शुद्ध मार्गशीर्ष दशमीचा वार, परमहंस दीक्षा घेतली थोर.
जो बाळा जो जो रे जो जो.
तप केले त्यांनी द्वादश वर्ष निष्कामी, शुक्ल ध्यान करीत से आरामी. शुद्ध वैशाख ऋषकुल भूमी, केवली झाले महावीर स्वामी.
जो बाळा जो जो रे जो जो.
शुद्ध वैशाख ऋषकुल भूमी, केवली झाले महावीर स्वामी.
जो बाळा जो जो रे जो जो.
अष्टकर्माचा केला निपात, तरी उरलो पंचसोरात. कृष्ण कार्तिक पावापुरात, मुक्त झाले पद्म सरोवरात.
जो बाळा जो जो रे जो जो.
बावीस चौकी पाळणा केला, महावीर पाळणा जो ऐकणेवाला. महापुण्य लाभ मिळे तयाला, धर्मसागर स्वामी फुलाची माळा. जो
जो बाळा जो जो रे जो जो.
बोलो महावीर भगवान की जय. एक नवीन का नाही, म्हणजे जुन्या काळात का नाही कसं रचना केलं बघा.
छान छान झालं.
नाही नाही, खरोखर छान आहे.
मस्त.
म्हणजे गायींचं तर एवढं छान आहे ना.
बाई ते लिखाण केलेलं आहे आहे काय?
आहे की. तुम्हाला सकाळी आठवण करा, मोबाईलवर फोटो काढून घेतो.
हां हां, चालतं चालतं.
पुस्तक आहे तिथे.
व्हॉट्सअपवर सोडलं तर चालतंय.
चालते.
जय जिनेंद्र.
या की, या या.